नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे. नेमकी कशा संदर्भात फसवणूक करण्यात आली आणि का करण्यात आली हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण 25 जुलै रोजी एक व्हिडिओ अपलोड केलेला, सर्व सेविका मदतनीस ताईंनी तो व्हिडिओ पाहिला असेल. त्याच्यामध्ये बघा, एक GR आलेला महिला व बालविकास विभागाच्या GRमध्ये स्पष्टपणे नमूद केलेले की अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचं मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पात निधी हा वितरित केला आहे. त्याच्या संदर्भातच हा GR आलेला. तो GR आपण संपूर्ण पाहिलेला आहे आणि त्या GRमध्ये काय म्हटलेलं आहे हे तुम्ही पाहून घ्या. तर बघा, हा GR आपल्या समोर आहे. 25 जुलैचा तोच GR आहे जो GR मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला. आणि या GRमध्ये तुम्ही पाहू शकता काय नमूद केलेलं आहे ते पहा. अंगणवाडी 2 नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे माहे जुलै 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता. बघा, मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी हा GR काढण्यात आलेला आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांना जुलै महिन्यापासून मानधन व प्रोत्साहन भत्ता हा एकत्रित भेटणार. याच्यासाठी बघा 253 कोटींचा निधीसुद्धा मंजूर करण्यात आला होता. परंतु एक प्रकारे इथं अंगणवाडी सेविका व मदतनीसांची फसवणूक करण्यात आलेली आहे. 1 तारखेपासून अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये मानधन हे टप्प्याटप्प्याने जमा व्हायला सुरुवात झाली. म्हणजेच की अगोदर अर्ध मानधन झालं आणि त्याच्यानंतर अर्ध मानधन हे राहिलेलं झालं. परंतु 2 दिवस मी याच्यासाठी थांबले की आपल्याला 2 दिवसांनी तरी प्रोत्साहन भत्ता भेटेल या आशेवरच मी व्हिडिओ बनवलेला नाही. परंतु बघा, व्हिडिओ बनवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की आपल्याला जुलै महिन्याचं पूर्ण मानधन भेटलं, परंतु आपल्याला जुलै महिन्याचा प्रोत्साहन भेटलेला नाही. अंगणवाडी सेविका व मदतनीस त्यांसाठी हा फसवा GR काढण्यात आलेला आहे आणि एक प्रकारे त्यांची इथं फसवणूक करण्यात आलेली आहे. शासनाने अर्थसंकल्पात निधी वितरण करण्याबाबत सूचना देऊनसुद्धा महिला व बालविकास विभागाकडून आपल्याला प्रोत्साहन भत्ता म्हणून जो अंगणवाडी सेविकेंना प्रतिमहा 2000 रुपये, मदतनीस यांना प्रतिमहा 1000 रुपये भेटणार होते, ते अजूनही भेटलेले नाही. त्यामुळे एक प्रकारे त्यांची इथं फसवणूक झालेली आहे आणि एकाही अंगणवाडी सेविकेला हा प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. आणि वरून आपल्यासाठीच आदेश काढलेले आहे की 1 ऑगस्ट 2025 पासून, बघा नीट लक्ष देऊ नका, 1 ऑगस्ट 2025 पासून अंगणवाडी सेविका मदतनीस यांची कामे अजून वाढवलेली आहेत. ती वाढवलेली कामे कोणती हे आपल्या सर्वांना माहिती आहे, तरी देखील मी एकदा सांगते. अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांना 1 ऑगस्टपासून गरोदर माता, स्तनदा माता, 0 ते 6 वर्ष मुले, सर्व मुले 0 ते 6 वर्ष वयोगटातील जी काही मुले आहेत त्या सर्व मुलांचं FRS KYC करणे हे पूर्णपणे बंधनकारक केलं गेलं आहे. आणि ज्या सेविका FRS करण्यास नकार देतील अथवा ते काम करणार नाही त्या सेविकांवर कारवाई करण्याचे आदेशसुद्धा आलेले आहेत. आमच्याच इथं घडलेली एक घटना आहे. अंगणवाडी सेविकेने FRSचं काम केलं नाही म्हणून अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात आदेश काढलेला आहे. 3 ते 4 दिवसाची त्यांना मुदत देण्यात आली. त्या 4 दिवसामध्ये जर त्यांनी 100% FRS आणि KYC जर केलं नाही तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं म्हटलेलं आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना काहीच किंमत राहिली नाही का? त्यांचा कोणी वाली आहे का नाही? संघटनासुद्धा गप्प आहे. मग अशामध्ये आपण काय करायचं? हा प्रश्न सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना पडलेला असतोय. मला सुद्धा हाच प्रश्न पडलेला आहे की 1 तारखेपासून आता जे आपली पूर्वशालेय शिक्षणाची मुले आहेत, जे 3 ते 6 वर्षांची मुले आहेत, त्या मुलांचंसुद्धा आता आपल्याला FRS KYC प्रत्येक महिन्याला हे करावं लागणार आहे. मला प्रत्येक भगिनीने कमेंट करून विचारलं की सर्वांचंच म्हणजे प्रत्येक महिन्याला फोटो कॅप्चर करायचा का? तर हो ताईंनो, आपण THR देताना जसं प्रत्येक महिन्याला फोटो कॅप्चर करतो त्याच पद्धतीने मोठ्या मुलांचं म्हणजेच की जे आपली पूर्वशालेय शिक्षणाची मुले आहेत यांनासुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला प्रत्येक महिन्याला त्यांचं eKYC करावं लागणार आहे. आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांची खरंच खूप मोठ्या पद्धतीने इथं फसवणूक झालेली आहे. GRमध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं असून जुलै 2025 या महिन्याचं मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यात येईल असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे, तरी देखील ते भेटलेलं नाही आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि माझ्या भगिनींना माझी एक विनंती आहे की या GRमध्ये जे नमूद केलेलं आहे तेच मी तुमच्यापर्यंत सांगत आहे. त्यामुळे तुम्ही मला ताई तुम्ही म्हटलेला की प्रोत्साहन भत्ता येणार, तो अजून आला नाही, तुम्ही खोटं बोलला. अरे मी कशाला खोटं बोलते? जे GRमध्ये नमूद केलेलं आहे, तुम्हाला तुमच्यासमोर GR आहे, जे GRमध्ये नमूद केलेलं आहे मी त्याचप्रमाणे तुम्हाला सांगितलेलं आहे. GRमध्ये म्हटलं तुम्हाला जुलै महिन्याचा प्रोत्साहन भत्ता भेटणार, मी पण तुम्हाला तेच सांगणार की जुलै महिन्यापासून मानधन आणि प्रोत्साहन भत्ता एकत्रित भेटणार, परंतु मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आपल्याला भेटलेला नाही. फक्त अंगणवाडी सेविकेंना त्यांचं मानधन भेटलेलं आहे 13,000 रुपये व मदतनीस यांना 7,500 रुपये त्यांचं मानधन भेटलेलं आहे. ज्या सेविकांची सेवा कालावधी जास्त आहे त्यांची त्या पद्धतीने 200-300 रुपयांची वाढ होऊन त्यांना भेटलेलं आहे. ते त्यांना प्रत्येक महिन्यालाच भेटत असते. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, कारण की आपली इथं फसवणूक झालेली आहे. सर्व अंगणवाडी सेविका ताई ह्या आशेने बसलेले की आता प्रोत्साहन भत्ता आपल्याला भेटणार, परंतु इथं आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. फक्त मानधन हे आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे.
हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि आपल्या संघटनेला याची माहिती कळवा. संघटनेला याची माहिती असते तरी देखील तुमच्याजवळ त्यांचा नंबर असेल किंवा कॉन्टॅक्ट असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकताय की हे असं का. तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा ही तक्रार करू शकताय की आम्हाला प्रोत्साहन भत्ता देण्यासंदर्भात GR आलेला, तो GRमध्ये नमूद केलेलं तरी देखील आम्हाला भेटलं नाही. वरिष्ठ अधिकारी हे एकात्मिक बालविकास आयुक्तालयाकडे ही तक्रार खरंच नेणार आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.